अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, सर्व दिशेनं आशीर्वाद येत आहे, ते तुझ्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे. बाळा, कधीही तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्तीचा योग मी निर्माण करू शकतो. तू फक्त शांतता ठेव. बाळा, कधी काय घडेल हे तुलाही कळत नाही, तेवढे तुझ्या देवाला माहीत आहे. जर तुम्ही इच्छा करता तर मग प्रयत्न करा, त्या प्रयत्नांना मी यश देईल. बाळा, जे काही घडत आहे त्यावर विश्वास ठेवणे तुम्हाला जरी कठीण वाटत असले तरी ते सर्व काही सत्य आहे. बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्यापर्यंत अशा काही गोष्टी येऊ लागतात ज्यामुळे तुम्हाला त्रास अनुभवू शकतो किंवा काही मानसिक ताण निर्माण होतो, तेव्हा त्या गोष्टींपासून लांब राहणे सुरू करा. मला माहीत आहे की तुम्ही काही कष्ट पाहिले आहे, काही कष्ट सहन केले आहे, पण आता मात्र तुमच्यासोबत तो न्याय होणार आहे. देव तुम्हाला कधीही एकट्यात सोडत नाही किंवा अंधारात देखील सोडत नाही, तर देवाचा दिव्य प्रकाश तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ती दिशा दाखवली जाते आणि तुम्ही त्या मार्गावर चालला की तुम्हाला ते यश प्राप्त होते. जर ते यश तुला हवे आहे तर आत्ताच होय देवा, मी यश स्वीकार करतो असे टाईप कर. बाळा, तू एकटा नाहीस, तर मी सदैव तुझी साथ देतो. तू आता चारी दिशेने तुझ्याकडे येणारे आशीर्वाद प्राप्त करत आहेस. बाळा, तुम्ही जे काही स्वप्नात पाहिले आहे ते आता सत्यात उतरणार आहे. तुमची ओंजळ मी सुखाने भरून देणार आहे. माझे आशीर्वाद इतके दीर्घकाळपर्यंत तुमच्यासोबत असतील की तुम्ही आश्चर्याने भरून जाल, आनंदित राहाल, कारण सर्व काही व्यवस्था केल्या जात आहे. अगदी तुम्ही मागितल्यापेक्षाही तुम्हाला अधिक मिळणार आहे. बाळा, तुला तुझे इच्छित प्राप्त करताना कोण कोण आड येत आहे हे माहीत असताना तुला पुढे वाट दिसणे हे देवाच्या हाती आहे. म्हणून देवावर विश्वास ठेव, तुझी वाट तुला दाखवल्या जाईल. तुला ते हवे आहे मग प्रयत्न कर. प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत असताना थांबणे चुकीचे ठरेल.
तुमच्या इच्छापूर्तीचा योग निर्माण केला जात आहे. जर तुम्ही ते प्राप्त करू इच्छिता तर आता या क्षणाला होय म्हणा आणि पुढे पाऊल टाका. तुम्ही त्या सर्व दिशेने तुमच्याकडे येणारे सुख आकर्षित कराल. बाळा, वेळ जाण्या अगोदर हा संपूर्ण संदेश ऐकून घ्या, कारण वेळ कुणासाठीही थांबत नाही. तुम्ही तुमच्या जीवनात काय करावे आणि तुम्हाला काय नकोसे झाले आहे हे आधीच देवाला ठाऊक आहे. ती ती नाती जी तुमच्यासाठी योग्य नाहीत, जी तुमच्यासाठी कधी काळी त्रासदायक होऊ शकतात, ते सर्व काही मी तुझ्या बाजूला नेणार आहे. माझ्या बाळा, विश्वास ठेव की माझे कार्य हे तुझ्यासाठी निरंतर असेल, ते कुठेही थांबणार नाही. तुझे आशीर्वाद कुठेही थांबवल्या जाणार नाहीत. काळजी, चिंता, क्लेश आणि दुःख तुझ्या वाट्याला येणार नाही. तुझ्या देवावर तुझा संपूर्ण विश्वास ठेव, कारण तुझा देव तुझी काळजी घेतो, तुझ्या बाजूने तुझे केलेले प्रयत्न यशस्वी करतो आणि तुला उच्च ठिकाणी, उच्च स्तरावर पोहोचवतो. तुम्ही फक्त पैसे हवे आहेत म्हणून प्रयत्न करू नका, तर तुमचे जीवन सुखी होईल हे प्रयत्न करा. पैसा तितकासा मोठा नाही, पण तुमचे आशीर्वाद मोठे आहेत, ते मिळवण्याचा प्रयत्न करा. देवाकडे येताना मनात कुठेही शंका घेऊ नका, नामस्मरण करत राहा, कारण त्यातील आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. जो कोणी नामस्मरण करतो, मी त्याच्या आजूबाजूला सतत एक सुरक्षा कवच निर्माण करतो, त्याला सुरक्षित करतो. माझा बाळ अज्ञान असतानाही मी त्याला सज्ञान करतो आणि मी त्याला ती वाट, ते मार्गदर्शन देतो ज्यामुळे तो त्याच्या जीवनात संपूर्णपणे आवश्यक त्या गोष्टी करू शकतो आणि पुढे जातो. हार मानू नका. कोण तुम्हाला फसवत आहे याची काळजी घ्या, कारण तुमचा देव सतत तुमच्यासोबत तुम्हाला काही संकेत देतो, तेव्हा ते संकेत समजा आणि त्या मार्गावर चाला. कोण तुमचे हृदय दुखावतो त्याकडे जास्त लक्ष पुरवू नका. वेळ जाईल, वेळ निरर्थक होईल. जो तुम्हाला जपतो, जो तुमच्या आनंदासाठी कार्य करतो त्याकडे लक्ष पुरवा, त्यांना जपा, तुमची नाती जपा. जी नाती तुमच्यासाठी निरंतर प्रेम, आनंद एकत्रित करतात त्या नात्यांना प्रेमाने, आनंदाने भरा, कारण तीच तुमच्यात आपुलकीची, आनंदाची भावना निर्माण करतात. बाळा, रूप तर निरंतर बदलत राहते. कधी बालपण तर कधी तरुणपण तर कधी म्हातारपण हे येणारच. पण जीवनात तुम्ही जे जे काही चांगले कर्म कराल ते निरंतर तुम्हाला आशीर्वादाने भरतील. म्हणून चांगले कर्म निरंतर करा. तुम्ही तुमचे वय लहान असतानाही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ शकता. जर तुम्हाला असे कोणी सांगत असेल की तुम्ही या दिवसात फक्त देवाचेच करणे चुकीचे आहे, तर तुम्ही फक्त तुमचे कर्म करत पुढे जा. तर देव करत असताना, देवाचे मंत्र नाम जप करत असताना तुम्ही तुमच्या कर्मातही पुढे राहा. मी तुम्हाला तुमच्या कर्मापासून थांबवत नाही, तर मी तुम्हाला ते सहाय्य देतो, ते आशीर्वाद प्रदान करतो. जो कोणी देवावर विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. बाळा, मी कुणाचेही वय किंवा काही अशा गोष्टी पाहत नाही ज्यामुळे तो तिथेच थांबेल. बाळा, मी तर प्रत्येक माझ्या बाळांना बाळच मानतो आणि त्यांना आशीर्वाद प्रदान करतो, कारण माझ्यासाठी तुम्ही सर्व काही बाळच आहात. जेव्हा जेव्हा तुमची ऊर्जा वाढावी असे मला वाटते तेव्हा मी तुमची ऊर्जा वाढवतो. तुम्ही एखादे कार्य हाती घेता तेव्हा त्यासाठी तुम्हाला आवश्यक ऊर्जा हवी आहे ती मी पुरवतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात अधिक ध्येय प्राप्त करू शकता आणि तुमचे तुमच्या जीवनातील धनसंचयाबद्दल तुम्ही चिंता करू नये, कारण पुढील काळ तुमच्यासाठी धनवर्षा करणारा ठरणार आहे. ज्या धनवर्षेची वाट तुम्ही कित्येक वर्षापासून पाहत आहात ते यावर्षी तुमच्यावर होणार आहे. बाळा, आर्थिक सबलता तुम्ही प्राप्त करणार आहात. वेळ गेली नाही, कारण देव तुमची चिंता दूर करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. काळजी करू नकोस, कारण तू आता आशीर्वादाने भरल्या जात आहेस. बाळा, मी देव आहे आणि तुझ्या सर्व काही चिंता नष्ट करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुम्ही मला गुरु मानता किंवा तुम्ही मला देवाच्या ठिकाणी मानता हे तुमचे इच्छित आहे, पण मी तुमच्यावर तो सर्व काही वर्षाव करू शकतो जो तुम्हाला हवा आहे, जो तुमच्या आनंदासाठी आहे. मी तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारही उघडू शकतो. ज्या ठिकाणी तुम्हाला एकटे वाटते तिथे मी तुमची सोबत करतो आणि तुम्हाला उंचावण्यासाठी मी आशीर्वादित करतो.
बाळा, रूप तर हे आयुष्यात जसजसे वय वाढते तसतसे निघून जाते, पण तुझ्या स्वभावात तू जर गोडवा, प्रेम आणि आपुलकीची भावना ठेवलीस तर तुझ्याशी अधिकाधिक लोक जुळतील, कारण तेच तुझे कमावलेले असेल. बाळा, काहीही तुझ्याजवळ असो किंवा नसो, पण प्रेमाने बांधून ठेवलेली काही मंडळी, काही नाते तुझ्याजवळ असल्यास तू अधिक आनंदी होशील. मला माहीत आहे की तुझा आनंद कुठे आहे, तोच मी तुला देणार आहे. तुझ्या अशा काही नात्यांसोबत तुला अधिक जुळून राहायचे आहे. होय, मी तो आशीर्वाद तुला देत आहे. तुमचे प्रेम जीवन अधिक सुखी आणि आनंदी होईल. तुम्ही अधिक सौभाग्यशाली असाल, कारण देव तुमच्यासोबत सतत आहे, तुमची काळजी घेत आहे. तुम्ही तुमच्या नात्यांना अधिक आनंदी पाहू इच्छिता, त्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही अधिक यशाने भरून जाल. मला माहीत आहे की तुम्ही तुमच्या कुटुंबाची काळजी करता. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी ते सर्व काही करू इच्छिता जे एक व्यक्ती आपल्या कुटुंबासाठी करू इच्छितो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या इच्छेपूर्तीसाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात मी तुम्हाला यशाने भरतो, आनंदाने भरतो. बाळा, लोक काय विचार करतात किंवा तुला कोण कशा नजरेने पाहतो याकडे जास्त लक्ष पुरवण्याची तुला आवश्यकता नाही, कारण जे काही घडत आहे ते घडत राहील. तुम्ही फक्त तुमच्याकडे लक्ष द्या आणि तुमच्या प्रगतीकडे आणि तुमच्या नात्यांना जपणे सुरू ठेवा. आपण शांतीत आणि सुखात जगावं हेच खरं यश आहे. बाळा, जर तू हे यश प्राप्त करू इच्छित असशील तर माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येतील. अगदी क्षणही लागणार नाही. काळजी करणे थांबव, चिंता करणे थांबव, कारण ती तुझ्यासाठी नाही. जे कोणी तुम्हाला त्रास देतात, जे कोणी तुमचा विरोधाभास करतात आणि तुमच्या काही गोष्टींवर हसतात त्यांना हसू द्या, कारण ते तात्पुरते असेल. पण तुझा विजय मी निश्चित करतो आणि पुढील काळात तू त्या विजयाने भरून जाशील, आनंदाने भरून जाशील. बाळा, तुझी काळजी मी घेत आहे. इतर कुणी तुझी काळजी करो अथवा न करो याच्याशी मला घेणे देणे नाही, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. मला माहीत आहे की तुझे विरोधक खूप काही डोकेवर काढत आहेत, खूप काही अशा गोष्टी करत आहेत ज्यामुळे तुझा त्रास वाढावा, तू त्या जागी अपयशी व्हावा. पण तुझा देव तुझ्या सतत सोबत असल्यामुळे ते काहीही तसे करू शकत नाहीत. त्यांना त्यांच्या कार्यात यश प्राप्त होत नाही.
कदाचित तुला या काळात वाटत असेल की तू इतरांपेक्षा मागे आहेस, काही काळ तुझा मागे गेला आहे. जर तुला असे वाटत असेल तर काळजी करू नकोस, कारण तू कुठलाही वेळ निरर्थक घालवलेला नाही. तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझे नामस्मरणात, ध्यानात मन लागते. तू देवाकडे वळला आहेस. तू अध्यात्मात पुढे चालला आहेस. बाळा, तू आयुष्यात जरी एखाद्या ठिकाणी मागे जरी असलास तरी तू अध्यात्मात इतकी उंची गाठली आहेस की जे कुणी तुला खाली दाखवू पाहतात तेच लज्जास्पद होणार आहेत. त्यांना अध्यात्मातले काहीही कळून येत नाही आणि त्यांना मी जर ते समजावण्यासाठी गेलो तर ते समजूही शकत नाहीत. ते फक्त भौतिक जगाचा विचार करतात की कोण किती वर्षे मागे आणि कोण किती किती वर्षे पुढे आहे. बाळा, या भौतिक जगात तुम्हाला सर्व मिळू शकते, पण दैवी आशीर्वाद, दैवी चमत्कार त्यांनाच प्राप्त होतात जे भगवंतावर, परमेश्वरावर विश्वास ठेवून आपल्या कर्मांना शुद्धतेने पूर्ण करतात. कारण त्यांच्या मनात ते निर्मळ प्रेम असते, त्यांच्या मनात तो आनंद असतो जो निश्चल असतो, जो कुणाच्याहीसाठी कपटयुक्तीने फसवू पाहत नाही, जो कुणाची फसवणूक करू शकत नाही, तोच माझ्या आध्यात्मिक बाळ आहे आणि ते सर्व काही गुण मी तुझ्यात दिले आहेत बाळा. म्हणूनच तू माझा प्रिय बाळ आहेस. बाळा, धीर, चिकाटी आणि संयम या अशा गोष्टी आहेत की मी त्या तुझ्यात दिल्या आहेत. त्यामुळे तू संयमी झाला आहेस. तू धीर ठेवतोस. तू तुझ्या बाजूने जे काही मांडायचे ते मांडतोस, कारण तुझा देव सतत तुझ्या सोबतीला आहे. बाळा, जे कोणी तुझा विरोध करतात त्यांना चुकीचे ठरवण्याचा प्रयत्नही करू नकोस. त्यांना त्याच ठिकाणी सोडून दे, कारण वाद घालण्यात काहीही अर्थ उरत नाही. ज्या लोकांना निरंतर वाद घालायची आवश्यकता वाटते ते निरंतर तोच शोध घेतात की कसे तरी वाद निर्माण करायचे आणि त्यातून काहीतरी मिळवायचे. पण कधीकधी देव तुम्हाला सांगतात की अशा वादातून निरंतर लांब राहा. जे कोणी वाद करू इच्छितात त्यांच्यापासून लांब राहणेच हे सर्वोत्तम ठरेल. कारण कधीकधी कोणत्याही गोष्टीचा वाद उचलला तर तो वाद फक्त वादातच राहतो, त्याच्यातून काहीही निष्पन्न होत नाही, वेळ निरर्थक होतो. मात्र तुम्ही काळजी करू नका, तुमच्या आयुष्यातील वाद संपतील, कारण ते देव संपवणार आहे. तुझे धैर्य, तुझे चिकाटी आणि तुझे येणारे अनुभव तुला हे दाखवून देतील की तुझा देव सतत तुझ्या सोबत आहे आणि तुझी साथ देतो. बाळा, मी तुझ्या लांब नाही तर तुझ्या अवतीभोवतीच आहे. आज तुझ्या मनातून मी तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देत आहे. बाळा, काळजी करू नकोस. तुझी ओंजळ मी सुखाने, आनंदाने आणि विपुलतेने भरून देत आहे. तुला पुढील आयुष्यात कुठलीही कमतरता भासणार नाही याची काळजी तुझा देव करत आहे. तू काळजीमुक्त राहा, कारण निरंतर येणारे आशीर्वाद तुमच्याकडे भरभराट, सुख आणि अधिक आनंद देणारे आहेत. तुम्ही जर दैवी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल, हा स्वामींचा दिव्य, पवित्र आणि तेजस्वी संदेश ऐकत असाल तर तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा स्वामींचा संदेश संपूर्ण ऐकून घ्या, कारण यातील सुविचार आणि काही आनंददायक घटना ज्या तुमच्यासाठीच आहेत, जे संकेत तुमच्यासाठीच आहेत आणि तुमच्या जीवनाला परिवर्तनाची दिशा देणारे स्वामींचे आशीर्वाद तुमच्यासाठीच आहेत. तुम्ही जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुमच्या मार्गात येणाऱ्या अडचणी नष्ट केल्या जातील. स्वामी तुम्हाला आशीर्वादित करतील आणि तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील. जर तुम्ही या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देव तुमची ओंजळ सुखाने, आनंदाने भरून देण्याचे वचन तुम्हाला देत आहेत. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभय वचनावर विश्वास ठेव असे स्वामी तुम्हाला सांगत आहेत. जो कोणी स्वामींच्या वचनावर विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही, तर त्याच्यासाठी देवाचा दिव्य प्रकाश येऊन त्याच्या जीवनात जगमग निर्माण होते आणि त्याच्या जीवनाचे सार्थक होते. जर तुम्ही तुमच्या जीवनाचे सार्थक करू इच्छित असाल तर आत्ताच कमेंट्समध्ये माझे देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. काही गोष्टी अजूनही घडत नसतील जशा तुम्हाला हव्या आहेत तर धीर, संयम आणि आशा ठेवा. तुम्ही स्वामी शक्तीत, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा, स्वामींच्या अभयवचनावर विश्वास ठेवा आणि देवाचे श्री स्वामी समर्थ नाम जप करत राहा. जे कोणी तारक मंत्र म्हणतात त्यांना अनुभव नित्य येत असतात. त्यांचे अनुभव त्यांच्यासाठी दिव्य असतात, कारण ते स्वामींचे अनुभव घेतात. देव तुमच्या पराभवाला तुमच्या जिंकण्यात परिवर्तित करू शकतात. तुम्ही फक्त विश्वासाने देवावर सर्व काही सोपवले पाहिजे आणि आपले कर्म करत पुढे गेले पाहिजे. प्रत्येक पावलावर देवाचे स्मरण करून जो कोणी आत्मविश्वासाने पाऊल टाकतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. त्याला देव कधीही दोष देऊ देत नाही आणि त्याचा विजय देखील निश्चित करतो. जर तुम्हीही देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा.
कधीकधी कोणी असे बोलून जातो, पण तुमचे मन दुखावते की त्या गोष्टी तुमच्यासाठी लागू जरी नसल्या तरी त्यामुळे तुमचे मन दुखावते. तशा वेळेस देवाचे नामस्मरण करा, देवाकडे वळा, कारण कुणीही इथे जे काही सांगत असतात ते सर्व काही असेच बोलत असतात. बाळा, जर तुझे मन दुखावल्या गेले आहे तर शांत राहा, कारण मी आज तुझ्यापर्यंत येणे हे तुझ्यासाठी शुभ संकेत आहेत. बाळा, त्यांना जे काही बोलायचे ते बोलून गेले, पण तुला मात्र मी संयम देतो. धीर ठेव, कारण तुझी बाजू माझ्या हाती आहे. तू सर्व काही माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत राहा, कारण विजय मी तुझाच करणार आहे. बाळा, जो सत्याच्या मार्गावर चालतो त्याचाच विजय मी निश्चित करतो. आणि मला तू माहीत आहे की तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्या मनात ते लोभ नाही, त्या अशा गोष्टी नाहीत ज्यामुळे कुणाचे मन तुला दुखावता येणार. बाळा, तू निश्चल हृदयाचा आहेस, तू प्रेमळ आहेस आणि तू आनंदाने आपल्या परिवारावर, कुटुंबावर प्रेम करतोस हे मला माहीत आहे. तुझी रोजची धडपड मी पाहत आहे. तुम्ही लवकरच एका मोठ्या आनंदाने परिपूर्ण होणार आहात, जी तुमची सर्व काही काळजी संपवणारी असेल. तुम्ही आर्थिक संपन्नता, विपुलता आकर्षित करत आहात, ती तुमच्या कर्मातूनच तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून कर्म करणे सोडू नका. धीर ठेवा, संयम ठेवा, कारण ते सर्व काही चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र संदेश ऐकत आहे त्याची ऊर्जा मी वाढवत आहे आणि त्याच्या कार्यातून तो स्पष्टपणे ते सर्व काही प्राप्त करेल. जो कोणी दुर्लक्ष करेल तो पछतावा करेल. बाळा, मी तुझ्यासाठी जे काही बोलत आहे ते सत्य घडणार आहे. तेव्हा हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार कर, कारण मी जेव्हा जेव्हा तुमची ओंजळ सुखाने भरून देतो तेव्हा तुम्हाला कुठलीही कमतरता भासत नाही. तुमच्या आयुष्यात ते दिव्य घडू लागते जे चमत्कारिक आहे, जे सुखाचे आशीर्वाद आहेत. तुम्ही स्वामी भक्त आहात, हा दिव्य संदेश ऐकत आहात. जिथे कुठे हा संदेश ऐकला जाईल तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि तुमच्या मनात सतत स्वामीविषयी अधिक भाव, श्रद्धा आणि आनंद उत्पन्न होऊन तुम्ही स्वामींची अधिक भक्ती करू लागाल. त्यामुळे तुमच्या अनेक समस्या दूर होतील आणि जर तुम्ही आनंदित आहात तर तुमचा अधिक आनंद वाढी लागेल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत. स्वामी माऊलीच्या प्रेमात आनंदात राहा, स्वामी माऊलीच्या नामात राहा, ध्यानात राहा. देव तुमची ऊर्जा वाढवत आहेत. तुमची ओंजळ सुखाने भरल्या जात आहे हे स्वीकार करा. तुम्ही आता आर्थिक संपन्नता, विपुलता, ऐश्वर, आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण आहात हे स्वीकार करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.